नमस्कार, मराठी नोकरी या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आजची जी अपडेट आहे की ती अशी आहे, ज्या काही लाडक्या बहीण आहे, ठीक आहे, त्यांनी ज्या काही लाभार्थी ज्यांनी या योजनेचा लाभ घेत आहे, तर अशा बहिणींसाठी मी एक महत्त्वाची एक अपडेट घेऊन आली आहे. बघा, आतापर्यंत तुम्ही लाभ घेत होता, ठीक आहे, तर इथून पुढे तुमचं जर उत्पन्न जे आहे 2.5 लाखाच्या वर असेल, म्हणजेच जर तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर असेल तर तुम्हाला हा लाभ मिळणार नाही. आता लाडकी बहिणींचे पूर्ण फॉर्म हे चेक केले जात आहे आणि ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या खाली आहे अशांनाच हे पैसे वितरित होणार आहे. इथून पुढचा जो हप्ता येणार आहे तर तो ज्यांचं 2.5 लाखाच्या खाली उत्पन्न आहे त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. तर मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा की तुमचं उत्पन्न किती आहे, ठीक आहे, आणि 2.5 लाखाच्या वर आहे की 2.5 लाखांच्या खाली आहे. तसंच तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे जे काही नवीन नवीन व्हिडिओ आहे लाडक्या बहिणींसाठीचे ते तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील, ठीक आहे. बघा, पुढची अपडेट अशी आहे की तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर असेल तर तुमचे फॉर्म जे आहे ते बंद करण्यात येणार आहे आणि तुम्हाला जे आतापर्यंत पैसे मिळाले ते जे पैसे आहे ते वापस घेतल्या जाणार नाही, ठीक आहे, ते तुम्हालाच राहतील. पण इथून पुढे जे काही पैसे येणार आहे तर ते तुम्हाला मिळणार नाही, कारण की तुमचं उत्पन्न हे 2.5 लाखाच्या वर असल्यामुळं आता तुम्हाला हा लाभ बंद होणार आहे. आणि ज्या काही बहिणींचं उत्पन्न 2.5 लाखाच्या खाली आहे तर त्यांना चिंता करण्याची गरज नाही, कारण की त्यांना हा लाभ मिळणार आहे. कारण की काय झालं आहे माहिती का, कोणी कोणी बहिणींनी काय त्यांचं उत्पन्न खूप जास्त असूनसुद्धा त्यांनी काय केलं आहे, फॉर्म भरलेले आहेत लाडकी बहिणींचे आणि त्यांना ते पैसे मिळत आहे. त्यामुळं आता ही जे काही चौकशी चालू झाली आहे, फॉर्म जे काही भरलेले आहेत बहिणींनी तर त्या फॉर्मची पूर्ण चौकशी चालू झाली आहे आणि जे काही पैसे आतापर्यंत लाडक्या बहिणींना मिळत होते तर ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांनाच ते फॉर्म मिळणार आहे आणि ज्यांचं उत्पन्न जास्त आहे तर त्यांना ते पैसे बंद करण्यात येणार नाही, अशी पेपरमध्ये अशी एक अपडेट आलेली आहे. तर बघा, तुम्हाला अजून पुढं पण दाखवते मी ती अपडेट. बघा, याच्यामध्ये दिलेले की लाडकी बहिणींचे जे काही उत्पन्न आहे, ठीक आहे, आयकर देणार जो काही आहे तर ते तुम्हाला बंद होणार आहे. 2.5 लाखापेक्षा अधिक जर उत्पन्न असलं तर बहिणींचे जे काही अर्ज आहे ते पूर्ण तुमचे चेक केले जाणार आहे. बघा, तुम्ही वाचवू शकता, लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या व्यापक छाननीचा मार्ग आता मोकळा झाला आहे. प्राप्तिकर विभागाच्या अखत्यारीत असलेल्या केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने CBDT माहिती उपलब्ध करून देण्यास मान्यता दिली आहे. तसंच आहे की बघा, पुढं पण वाचू शकतो आपण.
यामुळे महिला व बाल विकास प्राप्तिकर परतावा इन्कम टॅक्स रिटर्न डेटाचा वापर करून प्राप्तिकर भरणाऱ्या महिलांची यादी तयार करून त्यांना मिळणारा लाभ बंद करू शकेल. बघा, यामध्ये सांगितलेलं आहे की ज्या बहिणींचं 2.5 लाखांच्या वर उत्पन्न आहे तर त्यांची जी काही फॉर्म वगैरे आहे, ठीक आहे, त्यांनी भरलेलं, तर ते त्यांचं जे काही तो जो लाभ आहे तो बंद करण्यात येणार आहे. पुढं असं दिलेलं आहे की 2.5 लाखांपेक्षा अधिक उत्पन्न तरी बहिणींचे अर्ज, ठीक आहे. सरकारचं म्हणणं असं आहे की तुमचं 2.5 लाखांच्या वर उत्पन्न आहे तरी बहिणींचे अर्ज हे आलेले आहेत. अजून पण दिलेलं आहे बघा, सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली तेव्हा अर्जदार महिलेच्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असावी ही अट घातली होती. मात्र त्यांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे अशा कर भरणाऱ्या महिलांनीही अर्ज केले. एकूण संख्या 2 कोटी 52 लाखांच्या घरात गेली. बघा, यामध्ये सांगितलेलं आहे की सरकारने जेव्हा लाडकी बहीण योजनेचा जेव्हा काही फॉर्म काढलेले होते तेव्हा त्यांनी डायरेक्टली सांगितलेलं होतं की तुमचं जे उत्पन्न आहे ते पूर्ण तुमचं कमी पाहिजे, ठीक आहे, कमी प्रमाणात पाहिजे होतं, म्हणजे 2.5 लाखाच्या खाली पाहिजे होतं. तरीही काही बहिणींचं उत्पन्न जे होतं ते 2.5 लाखांच्या वर होतं, तरीही त्यांनी फॉर्म भरलेले. त्यामुळं जे काही आणि जी फॉर्मची जी काही संख्या ती खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. 2 कोटी 52 लाखांच्या घरात ही संख्या गेलेली आहे. त्यामुळे हे जे काही तुम्हाला ठीक आहे, हा जो काही लाभ मिळणार आहे ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखांच्या वर आहे, ठीक आहे, तर अशांना हा लाभ मिळणार नाही आहे. ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखांच्या खाली आहे त्यांनाच हा लाभ लाडकी बहीण योजनेचा मिळणार आहे. तरी तुम्ही तुमचं उत्पन्न तुम्ही चेक करा की तुम्ही किती तुमचं उत्पन्न टाकलेलं आहे आणि तुम्ही उत्पन्न जेव्हा दिलं तुमचं 2.5 लाख होतं की 2.5 लाखाच्या खाली होतं. जर 2.5 लाखाच्या खाली असेल तर नक्कीच तुमचा फॉर्म तुम्हाला पैसे येतील आणि जर तुमचं जे उत्पन्न आहे ते 2.5 लाखाच्या वर असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. ही अपडेट आहे, ही अपडेट तुम्ही वाचू शकता. तसंच तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. नमस्कार, मराठी नोकरी या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आजची जी अपडेट आहे की ती अशी आहे, ज्या काही लाडक्या बहीण आहे, ठीक आहे, त्यांनी ज्या काही लाभार्थी ज्यांनी या योजनेचा लाभ घेत आहे तर अशा बहिणींसाठी मी एक महत्त्वाची एक अपडेट घेऊन आली आहे. बघा, आतापर्यंत तुम्ही लाभ घेत होता, ठीक आहे, तर इथून पुढे तुमचं जर उत्पन्न जे आहे 2.5 लाखाच्या वर असेल, म्हणजेच जर तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर असेल तर तुम्हाला हा लाभ मिळणार नाही. आता लाडकी बहिणींचे पूर्ण फॉर्म हे चेक केले जात आहे आणि ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या खाली आहे अशांनाच हे पैसे वितरित होणार आहे. इथून पुढचा जो हप्ता येणार आहे तर तो ज्यांचं 2.5 लाखाच्या खाली उत्पन्न आहे त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. तर मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा की तुमचं उत्पन्न किती आहे, ठीक आहे, आणि 2.5 लाखाच्या वर आहे की 2.5 लाखांच्या खाली आहे. तसंच तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे जे काही नवीन नवीन व्हिडिओ आहे लाडक्या बहिणींसाठीचे ते तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील, ठीक आहे. बघा पुढची अपडेट अशी आहे की तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर असेल तर तुमचे फॉर्म जे आहे ते बंद करण्यात येणार आहे आणि तुम्हाला जे आतापर्यंत पैसे मिळाले ते जे पैसे आहे ते वापस घेतल्या जाणार नाही, ठीक आहे, ते तुम्हालाच राहतील. पण इथून पुढे जे काही पैसे येणार आहे तर ते तुम्हाला मिळणार नाही, कारण की तुमचं उत्पन्न हे 2.5 लाखाच्या वर असल्यामुळं आता तुम्हाला हा लाभ बंद होणार आहे. आणि ज्या काही बहिणींचं उत्पन्न 2.5 लाखाच्या खाली आहे तर त्यांना चिंता करण्याची गरज नाही, कारण की त्यांना हा लाभ मिळणार आहे. कारण की काय झालं आहे माहिती का, कोणी कोणी बहिणींनी काय त्यांचं उत्पन्न खूप जास्त असूनसुद्धा त्यांनी काय केलं आहे, फॉर्म भरलेले आहेत लाडकी बहिणींचे आणि त्यांना ते पैसे मिळत आहे. त्यामुळं आता ही जे काही चौकशी चालू झाली आहे, फॉर्म जे काही भरलेले आहेत बहिणींनी तर त्या फॉर्मची पूर्ण चौकशी चालू झाली आहे आणि जे काही पैसे आतापर्यंत लाडक्या बहिणींना मिळत होते तर ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांनाच ते फॉर्म मिळणार आहे आणि ज्यांचं उत्पन्न जास्त आहे तर त्यांना ते पैसे बंद करण्यात येणार नाही, अशी पेपरमध्ये अशी एक अपडेट आलेली आहे. तर बघा तुम्हाला अजून पुढं पण दाखवते मी ते अपडेट. बघा याच्यामध्ये दिलेले की लाडकी बहिणींचे जे काही उत्पन्न आहे, ठीक आहे, आयकर देणार जो काही आहे तर ते तुम्हाला बंद होणार आहे. 2.5 लाखापेक्षा अधिक जर उत्पन्न असलं तर बहिणींचे जे काही अर्ज आहे ते पूर्ण तुमचे चेक केले जाणार आहे. बघा तुम्ही वाचू शकता, लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या व्यापक छाननीचा मार्ग आता मोकळा झाला आहे. प्राप्तिकर विभागाच्या अखत्यारीत असलेल्या केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने CBDT माहिती उपलब्ध करून देण्यास मान्यता दिली आहे. तसंच आहे की बघा पुढं पण वाचू शकतो आपण, यामुळे महिला व बाल विकास प्राप्तिकर परतावा इन्कम टॅक्स रिटर्न डेटाचा वापर करून प्राप्तिकर भरणाऱ्या महिलांची यादी तयार करून त्यांना मिळणारा लाभ बंद करू शकेल. बघा यामध्ये सांगितलेलं आहे की ज्या बहिणींचं 2.5 लाखांच्या वर उत्पन्न आहे तर त्यांची जी काही फॉर्म वगैरे आहे, ठीक आहे, त्यांनी भरलेलं तर ते त्यांचं जे काही तो जो लाभ आहे तो बंद करण्यात येणार आहे. पुढं असं दिलेलं आहे की 2.5 लाखांपेक्षा अधिक उत्पन्न तरी बहिणींचे अर्ज, ठीक आहे. सरकारचं म्हणणं असं आहे की तुमचं 2.5 लाखांच्या वर उत्पन्न आहे तरी बहिणींचे अर्ज हे आलेले आहेत. अजून पण दिलेलं आहे बघा, सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली तेव्हा अर्जदार महिलेच्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असावी ही अट घातली होती. मात्र त्यांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे अशा कर भरणाऱ्या महिलांनीही अर्ज केले. एकूण संख्या 2 कोटी 52 लाखांच्या घरात गेली. बघा, यामध्ये सांगितलेलं आहे की सरकारने जेव्हा लाडकी बहीण योजनेचा जेव्हा काही फॉर्म काढलेले होते तेव्हा त्यांनी डायरेक्टली सांगितलेलं होतं की तुमचं जे उत्पन्न आहे ते पूर्ण तुमचं कमी पाहिजे, ठीक आहे, कमी प्रमाणात पाहिजे होतं, म्हणजे 2.5 लाखाच्या खाली पाहिजे होतं. तरीही काही बहिणींचं उत्पन्न जे होतं ते 2.5 लाखांच्या वर होतं, तरीही त्यांनी फॉर्म भरलेले. त्यामुळं जे काही आणि जी फॉर्मची जी काही संख्या ती खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. 2 कोटी 52 लाखांच्या घरात ही संख्या गेलेली आहे. त्यामुळे हे जे काही तुम्हाला ठीक आहे, हा जो काही लाभ मिळणार आहे ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखांच्या वर आहे, ठीक आहे, तर अशांना हा लाभ मिळणार नाही आहे. ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखांच्या खाली आहे त्यांनाच हा लाभ लाडकी बहीण योजनेचा मिळणार आहे. तरी तुम्ही तुमचं उत्पन्न तुम्ही चेक करा की तुम्ही किती तुमचं उत्पन्न टाकलेलं आहे आणि तुम्ही उत्पन्न जेव्हा दिलं तुमचं 2.5 लाख होतं की 2.5 लाखाच्या खाली होतं. जर 2.5 लाखाच्या खाली असेल तर नक्कीच तुमचा फॉर्म तुम्हाला पैसे येतील आणि जर तुमचं जे उत्पन्न आहे ते 2.5 लाखाच्या वर असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. ही अपडेट आहे, ही अपडेट तुम्ही वाचू शकता. तसंच तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.